नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण दोन दिवसापूर्वी काल व्हिडिओ बनवला होता की ज्या जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीने झालेले नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, ज्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, पण अजून ज्या दोन स्टिकर्स जिल्ह्याला आहेत किंवा एखादं स्टिकर जर त्या जिल्ह्याला राहिलेला असेल तर त्या जिल्ह्यामध्ये जर काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विम्याचा जर स्टिकर असेल तर ते तुम्हाला पैसे कसे मिळणार याबाबत तुम्हाला आज अपडेट देणार आहे. कारण खूप जणांना वाटते की आता आपल्या जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाईचा अजून एक स्टिकर आहे शिल्लक आणि ते आपल्याला अजून एक विमा येईल अशा अपेक्षित काही शेतकरी आहेत, पण ते कुणाला येणार आहेत याबाबत प्रत्येकाला माहिती होणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान या स्टिकरमधून आता जर पीक विमा मिळाला असेल किंवा आता मिळणार असेल तर जे राहिलेलं स्टिकर जर काढणी पश्चात नुकसान भरपाई जर तुमच्या जिल्ह्यामध्ये जर असेल तर ते पैसे तुम्हाला येतील का, तर ते कुणाला येतील याबाबत संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व स जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता काही जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाई ही एक स्टिकर राहिलेला आहे आणि पीक कापणी आधारित म्हणजे यील्ड बेस हे दोन ही एक स्टिकर राहिलेला आहे. म्हणजे काही जिल्ह्यामध्ये आता दोन दोन आहेत, कुण्या जिल्ह्यामध्ये एक काढणी पश्चातचा सिंगल पण स्टिकर्स राहिलेला आहे. आता काढणी पश्चात नुकसान भरपाईचा जर स्टिकर त्या जिल्ह्यामध्ये राहिलेला असेल आणि त्या शेतकऱ्याला जर वाटत असेल की आता अजून एक स्टिकर्स आपले राहिले आहेत आणि त्याचे पैसे आपल्याला मिळतील, पण ते पैसे सर्वांना मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. तर ते पैसे कुणाला मिळणार आहेत की काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत त्या शेतकऱ्यांनाच ते पैसे मिळणार आहेत. कारण शेतकऱ्यांना कन्फ्यूज होत आहे की बाबा एक स्टिकर अजून एक शिल्लक आहे आपलं आणि त्याचे पैसे अजून एक आपल्याला येणार आहे आणि ते सर्वालाच येणार आहे. लोकलाइजचा पीक विमा किंवा नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिकरचा तुम्हाला जर पीक विमा आता मिळालेला असेल किंवा मिळणार असेल, कारण तो निधी राज्य शासनामार्फत विमा कंपनीला आला आणि त्याचं वाटप सध्या चालू आहे, परंतु त्याचे पैसे जर तुम्हाला मिळाले असतील किंवा मिळणार असतील तर एक शिल्लक अजून एक जर स्टिकर तुमच्याकडे जर हे शिल्लक असेल हंगामात काढणी पश्चात नुकसान भरपाईचं, तर ते स्टिकर्सचे पैसे सर्व शेतकरी येणार येणार नाहीत, ही तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तर ते पैसे कुणाला येतील, जर काढणी पश्चात नुकसानीसाठी जर तुम्ही दुसऱ्यांदा क्लेम केलेला असाल तर त्या शेतकऱ्यांना ते काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे अजून एक वेळेस मिळणार आहेत, तेही राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतर. त्यामुळे शेतकऱ्यांनी असं कन्फ्यूज होऊ नये की बाबा मला लोकलाइजचा लोकलायझरचा पीक विमा मिळालेला आहे आणि आता काढणी पश्चात नुकसान भरपाईचाही मला मिळेल. तुम्हाला मिळेल जर तुम्ही काढणी पश्चात नुकसान भरपाईच्या वेळेस जर क्लेम केलेला असेल तर तुम्हाला तो मिळेल.
कारण शेतकरी काय करतात, एक वेळेस क्लेम करतात, परत दुसऱ्या वेळेस क्लेम करतात, तीन वेळेस बी काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत. परंतु आता जे शेतकऱ्यांनी एक वेळेस अगोदर जर तुम्हाला एक वेळेस केलेला क्लेमचे पैसे आलेले असतील, परत ऑक्टोबर एक ऑक्टोबरपासून काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी क्लेम केले जातात. सोयाबीनच्या वेळेस एक ऑक्टोबरपासून काढणी पश्चात नुकसान भरपाईचे क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत, मग ते सिंगल केलेला असो किंवा डबल केलेला असो, त्यावेळेस जर तुम्ही क्लेम केलेला असाल एक ऑक्टोबरच्या पुढून, तर त्या शेतकऱ्यांना म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाईची जी वेळ चालू होते त्यावेळेस जर शेतकऱ्यांनी पीक कापणी करताना पाऊस आल्यानंतर, गारपीट झाल्यानंतर किंवा पुराने वाहून गेल्यानंतर पीक आपलं जेव्हा काढणी झाल्यानंतर वावरावर आडवं पडलेलं असतं पीक, त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते व त्यांचे सर्वे झालेले होते, सर्वे होऊ द्या अगर न होऊ द्या, परंतु त्या शेतकऱ्यांनाच ज्यांनी क्लेम केले त्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे ज्यांनी स्टँडिंग क्रॉपमध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते तो पीक विमा वेगळा आणि पीक कापणी केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते तो पीक विमा वेगळा. त्यामुळं पीक कापणी झाल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाईचा विमा पीक विमा मिळून जाईल. तेही कुणाला मिळेल? ज्या जिल्ह्यात काढणी पश्चात नुकसान भरपाईचं स्टिकर आहे त्या जिल्ह्यात, तेही ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्या शेतकऱ्यांना. त्यामुळे हेच सांगायचं होतं तुम्हाला की काल आपण जेव्हा व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबा या जिल्ह्याला काढणी पश्चात नुकसान भरपाईचा अजून स्टिकर आहे, परंतु ते शेतकरी काय करायलेत, जर तुम्ही मी एक वेळेसच क्लेम केलेला असेल, त्याचा जर तुम्हाला पीक विमा मिळाला असेल स्टँडिंग क्रॉपचा, तर तुम्हाला ज्यावेळेस काढणी पश्चातच्या वेळेसचा पीक क्लेम जर तुम्ही केलेला असाल तर त्यावेळेसचेही पैसे तुम्हाला पीक विम्याचे मिळून जाणार आहेत. त्यामुळे सरसकट सर्व शेतकऱ्यांना ते पैसे मिळणार नाहीत, असं कन्फ्यूज होऊ नका. हां, तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा उत्पन्नावर आधारित तो वेगळी भाग झाला, परंतु काढणी पश्चातचा भाग वेगळा आहे. कारण काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी दुसऱ्या वेळेस जे शेतकरी क्लेम करतात त्यांना हा पीक विमा मिळतो. तुम्ही जर सिंगल क्लेम केलेला असेल स्टँडिंग क्रॉपला, म्हणजे खडी असताना पीक, तर ते पीक विमा तुम्हाला मिळूनच जाईल लोकलाइज्ड किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणून. परंतु जेव्हा पीक कापणी केल्यानंतर आपण क्लेम करतो, पीक कापणी केल्यानंतर पाऊस आल्यानंतर किंवा आपलं पीक पाण्यात गेल्यानंतर तेव्हा जो क्लेम करतो तो क्लेम केलेला राज्य शासनामार्फत विमा कंपनीमार्फत तो क्लेम आपण केल्यानंतर विमा कंपनी येऊन पंचनामा करते व त्याच्यानंतर आपला दुसरा क्लेम ही सक्सेस होतो आणि तो काढणी पश्चात नुकसान भरपाईचा असतो आणि काढणी पश्चात नुकसान भरपाईचा क्लेम हा चांगल्या पैशाचा असतो. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी क्लेम केलेले होते त्या त्याच शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विमा दुसऱ्या वेळेस मिळणार आहे, तेही राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतर. आणि सर्व शेतकऱ्यांना नाही, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत काढणी पश्चातचे त्या शेतकऱ्यांना.
आणि अजून एक गोष्ट, सर्वच जिल्ह्याला नाही, ज्या जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाईचं स्टिकर्स आहे त्याच जिल्ह्याला ते पैसे मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.